राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. त्या दृष्टीनं आता सर्वच राजकीय पक्ष कंबर कसून तयार आहेत. याच अनुषंगानं शरद पवार आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेकडे विशेष लक्ष केंद्रित केलंय. अशातच आता शरद पवारांनी या महापालिकेच्या संदर्भात आढावा बैठक घेतली आहे आणि बैठकीनंतर माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांवर पिंपरी चिंचवड शहराची जबाबदारी टाकली आहे. पण जेव्हा शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांवर एवढी मोठी जबाबदारी टाकली तेव्हाच आम्हाला प्रश्न पडला की दोन हजार चौदा पासून सातत्यानं पराभूत होणारे आणि कायम या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारणारे हर्षवर्धन पाटील अजित पवारांसमोर टिकणार आहेत का? जे अजित पवारांनी सलग वीस वर्ष काम करून पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीची ओळख निर्माण केली त्या अजित पवारांसमोर हर्षवर्धन पाटलांसारख्या पराभूत नेत्याचा टिकाव लागणार आहे का? याच विषयावर आहे आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांसमोर हर्षवर्धन पाटलांचा टिकाव लागणार आहे का या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जर आपण पिंपरी चिंचवडचा विचार केला तर तिथे दोन हजार चौदा पूर्वी फक्त अजित पवारांचा आणि राष्ट्रवादीचा दबदबा होता. जेव्हा राष्ट्रवादी एकसंध होती तेव्हा अजित पवारांनी जातीनं लक्ष घालून पिंपरी चिंचवडला आपला बालेकिल्ला बनवला आणि फक्त राजकीय दृष्ट्याच नाही तर भौतिक सोयी सुविधा आणि शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचं योगदान दिलं. म्हणूनच या भागातील अगदी सामान्य कार्यकर्त्यांपासून ते आमदारांपर्यंत सगळ्यांशीच अजितदादांचा अगदी पर्सनल कनेक्ट राहिलाय. त्याचाच परिणाम म्हणून दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत पिंपरी चिंचवडमधून राष्ट्रवादीचे सर्वाधिक म्हणजेच तब्बल त्र्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. एवढंच नाही तर पिंपरी चिंचवडमधले मातब्बर नेते म्हणून ओळखले जाणारे आमदार महेश लांडगे, अण्णा बनसोडे, दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांना देखील कधी काळी स्वतः अजित पवारांनीच बळ देऊन मोठं केलं. म्हणूनच सर्वच नेते अजितदादांच्या जवळचे नेते म्हणून ओळखले जात होते आणि त्यांच्याच जीवावर अजितदादांनी पिंपरी चिंचवडला आपला बालेकिल्ला बनवला होता. मात्र कालांतराने राज्याचं राजकारण बदललं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये राज्यातील कित्येक बडे बडे नेते भाजपावासी होऊ लागले. याच काळात महेश लांडगे, दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासारखे मातब्बर नेते भाजपावासी झाले आणि त्याचाच परिणाम म्हणून ज्या पिंपरी चिंचवड महापालिकेत कधी काळी राष्ट्रवादीचा बोलबाला होता त्या महापालिकेवर दोन हजार सतराला भाजपाची सत्ता आली आणि राष्ट्रवादीचे छत्तीस नगरसेवक निवडून आल्यानं हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर गेला. म्हणूनच आज घडीला पिंपरी चिंचवडचं राजकारण बघितलं तर तिथे भाजपाच्या पाठोपाठ अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दुसरा नंबर लागतो. पण हे सगळं असताना जर आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर जेव्हा अजित पवारांनी या भागात आपला बोलबाला निर्माण केला त्या काळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या. त्यामुळे शरद पवारांनी या भागाकडे कधीच फारसं लक्ष घातलं नाही. काही मोजके नेते सोडले तर शरद पवारांचा या भागात अजिबातच दबदबा नव्हता. म्हणूनच जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीच्या बहुतांश नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शरद पवारांची साथ सोडली. अगदी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून भोसरीची विधानसभा लढवणारे अजित गव्हाणे पराभवानंतर अजितदादांसोबत गेले. तसंच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पिंपरी चिंचवडमधून तीन जागा लढवल्या, मात्र त्या तीन पैकी एकही जागेवर त्यांना यश मिळवता आलं नाही. म्हणजे काय, तर ही सगळी पार्श्वभूमी बघता पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची अगदीच कमकुवत अवस्था आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत आता या भागात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शह देणं शरद पवारांपुढे मोठं आव्हान असणार आहे. असं असताना आता शरद पवारांनी ती जबाबदारी इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांच्या खांद्यावर टाकली आहे. पण यात जर आपण हर्षवर्धन पाटलांचा इतिहास बघितला तर दोन हजार चौदा पासून आपल्याच बालेकिल्ल्यात ते सातत्याने पराभूत होत आहेत आणि तेव्हापासूनच सत्तेच्या लोभापायी इकडून तिकडे कोलांटे उड्या मारतायत. यात जर आपण अगदी अलीकडचं उदाहरण बघितलं तर काही महिन्यांपूर्वी ते शरद पवारांची साथ सोडून भाजपात सामील होतील अशा आशयाच्या चर्चा रंगत होत्या. म्हणूनच त्यांनी आजवरची भूमिका बघता त्यांच्यावर पक्षानं कितपत विश्वास ठेवावा हाही प्रश्नच आहे. अशा परिस्थितीत आता शरद पवारांनी त्यांच्यावर पिंपरी चिंचवडच्या महापालिकेची जबाबदारी दिली आहे आणि ज्या पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांचा एकही आमदार नाही, पक्षाचा कोणताही मोठा चेहरा नाही, ग्राउंड कनेक्ट नाही, त्या मतदारसंघात शरद पवारांचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचं मोठं आव्हान उभं केलंय. त्यामुळेच या मतदारसंघात आधीपासूनच भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशा दोन तगड्या पक्षांचं आव्हान असताना तिथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा टिकाव लागणार आहे का? सातत्यानं पराभूत होत असलेल्या हर्षवर्धन पाटलांवर टाकलेली पिंपरी चिंचवडची जबाबदारी पेलण्यासाठी ते सक्षम आहेत का? हर्षवर्धन पाटील थेट अजित पवारांना टक्कर देऊ शकणार आहेत का? आणि शरद पवारांना त्या महापालिकेत आपलं अस्तित्व आता निर्माण करता येणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळेच आता शरद पवारांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.